कोणाला Body Transformation करायचं असेल, समजा फॅट आहे, त्याला बॉडी म्हणजे फॅट लूज करायचं आहे किंवा जो बारीक आहे त्याला जाड व्हायचं आहे, तर ते त्यांनी कोणत्या गोष्टी म्हणजे त्याच्यासाठी महत्त्वाच्या आहेत?
हां. हां. ओके. हां. तर हे बघा, नथिंग is impossible, सगळं होतं.
हं.
फक्त पेशन्स ठेवला पाहिजे. मी जसं सांगितलं, एका महिन्यात 2 महिन्यात काय होत नाही.
बरोबर. बरोबर.
मी 4-5 वर्ष लावलेत नॅचरली हे करायला, तर सगळ्यांना आहे.
हं.
3 महिने, 6 महिने तरी मिनिमम दिले पाहिजेत.
हं.
लोकं येतात एका महिन्यात तुम्ही हे करा, तसं होत नाही.
हं.
3 महिन्यासाठी मग तुम्हाला त्याच्यासाठी प्रॉपर डाएट असतो, बॅलन्स डाएट. आता तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. तुम्हाला फॅट लॉस करायचा आहे. तुम्हाला मेंटेनन्स कॅलरीज समजा तुमची आहे 2000-2500 मेंटेनन्स कॅलरीज आहे.
हं.
तर तुम्हाला कॅलरीज डेफिसिटमध्ये जायचं.
हं.
500 कॅलरीज तुम्हाला कमी करायचे आहेत.
बरोबर.
म्हणजे रोजच्या खाण्यामध्ये तुम्हाला 500 कॅलरीज कमी खायचे आहेत आणि जिममध्ये 500 कॅलरीज बर्न करायचे आहेत.
बरोबर.
तर टोटल झाले तुमचे 1000 कॅलरीज एका दिवसाला आहे. असं आठवडाभर केलं ना तुम्ही, म्हणजे ते आठवडाभराचे तुमचे 7000 कॅलरीज झाले.
हं. हं.
प्रॉपर आठवडाभर 7000 कॅलरीज केले तर तुमचं बरोबर 1 किलो वजन कमी होणार.
ओके.
हां, अर्धा 1 किलो प्रत्येकाच्या बॉडीवर डिपेंड आहे.
बरोबर.
काही-काहींचं 2 होतं.
हं.
आता माझ्याकडे असे transformation आहे, 3 महिन्यात 30-30 किलो वजन कमी केलेले पण लोकं आहेत.
अरे बाप!
हां, तर बेस्ट transformation मी प्राईज पण ठेवतो. आता माझ्या बर्थडेलाच भेटेल, अॅनिव्हर्सरीला, तर ते पण आहे.
हं, हं.
असे पण आहे आणि काही-काही जणांचं आता थायरॉइड असल्यावर थोडं कमी स्लो होतं.
हं, हं.
त्याच्यानंतर काही-काहींचं बॉडीचं फॅट्स असं असतं, की इकडचं फॅट लवकर जात नाही.
हं.
त्याचा प्रत्येकाचा पण 100% रिझल्ट येणार. तुम्ही कॅलरीज डेफिसिट ठेवा, वर्कआउट प्रॉपर ठेवा.
हं.
वर्कआउटमध्ये पण तुम्ही कोणता मसल कसा मारायचा, लेडीजला काय द्यायचं, क्रॉसफिट द्यायचं, काय द्यायचं, ते पण त्याचं वेगळं हे असतं. कॅलरीज डेफिसिट, प्रॉपर एक्सरसाइज. हां, सगळ्यात मोठं मिथ तुम्ही पण ऐकलं असेल, की 70% तुमचं हे जिम आहे आणि 30% डाएट आहे. आहे 30% जिम आहे आणि 70% डाएट आहे असं तुम्ही ऐकलं असेल सगळीकडे.
हं, हं. बरोबर, बरोबर.
तसं नाहीये. 100% डाएट आणि 100% वर्कआउट.
बरोबर.
ते तुम्ही जर केलं तरच तुमचं transformation होणार. मी स्वतः सर बोलतो खूप हार्ड आहे. मी आता केलं 3 महिने, नाहीतर माझं पण थोडं खाणं इकडे थोडं हे होतंच.
हं.
3 महिने तुम्ही फक्त चिकन ब्रेस्ट आणि सलाड वगैरेवर कोण नाही राहू शकत.
बरं. हो, हो.
ते मला बॉडी बिल्डिंग आणि फोटोशूटचं करायचं होतं म्हणून मी केलं. नॉर्मली माणूस एवढा हार्ड नाही. घरचं जेवण करून, प्रॉपर हे करून तुम्ही डाएट करू शकतात फॉलो.
हं.
काय तुम्हाला काय चेंजेस करायचा? जिथे तुम्ही चपाती भात खाता तिथे तुम्ही मल्टीग्रेन्सची भाकर घ्यायची आहे. जिथे तुम्ही गोड काय करतात ते उडवायचं, तिथे सलाड ठेवायचं आहे. जिथे तुमची भाजी आहे तिथे पालेभाज्या, protein content, paneer, soybean, chicken हे ठेवायचं आहे.
हं.
बस, बाकी काहीच डिफरन्स नाही.
बरोबर.
तेच आहे. फक्त लोकांना काय आहे, त्याच्यावर कंट्रोल नाही.
हो.
गेला वडापावचा वास आला, खाल्ला. पिझ्झाचा हे आला, खाल्ला. हे जर तुम्ही कंट्रोल ठेवलं ना, बोलता ना जुबान पे लगाम असेल ना, तर तुमचं 100% transformation होणार.
हं. बरोबर.
मग ते गेनिंग असो का काय असो.
हं.
असं नाही गेनिंग केलं म्हणजे तुम्ही काही खा.
हं, हं.
ज्यांना वजन वाढवायचं ना सर, त्यांना पण प्रॉपर ओट्स खा, केळी खा, अंडी खा, दूध पी, त्याचं सगळं तुमचं प्रॉपर हे पाहिजे.
पिझ्झा बर्गर खाऊन वजन जर वाढवलं तर फॅट्समध्येच वाढणार आहे. ते काय तुमचं प्रोटीन मसल नाही वाढणार.
हं, हं. हं.
आणि तुम्ही कमी करताना पण जर तुम्ही कॅलरी डेफिसिट करता, मी एकच समोसा खातोय. अरे पण तू एक समोसामध्ये कॅलरीज मोज एकदा, एक समोसा आणि गुलाबजाममध्ये, आणि तू एवढं ओट्स भरून घे, तू भाकरी अख्खी भरून खा, त्याचे कॅलरीज बघ, तरी भाकरीची कॅलरीज कमी, त्याच्यात फायबर जास्त आहे, याच्यात पूर्ण तुमच्या फॅट्समध्ये कन्व्हर्ट होतात पिझ्झा खाणार.
हं. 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 बरोबर. हं, हं.
तर हे आहे तुम्हाला सांगतो कॅलरीज डेफिसिट, ज्यांना फॅट लॉस करायचा आहे, ज्यांना वेट गेन करायचं आहे त्यांना कॅलरी सरप्लस, बस तुमचं हे.
हं.
आणि workout proper double muscle workout तुमचा जो चालू आहे तो वर्कआउट रुटीन, हे सगळ्यात बेस्ट आहे.
ओके. ओके.